अंबाजोगाई शहराच्या रिंग रोडपासून पोखरी मार्गे लातूर राष्ट्रीय महामार्गाला हा रस्ता जात आहे. रिंग रोडपासून जोगाईवाडी ग्रामपंचायत हद्द सुरू होते. मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूने गगनचुंबी इमारती उभ्या आहेत. जोगाईवाडी ग्रामपंचायतीचा कारभार करणारे विद्यमान सरपंच, ग्रामपंचायत सदस्य असो की तत्कालीन कारभाऱ्यांनी या भागामध्ये भूखंडधारकाकडून मालमत्ता कर रजिस्टरला नोंदी तसेच बांधकाम परवानगीसाठी हजारो रुपयाची फीस घेतल्याचे समजते. मात्र रेकॉर्डला किती नोंद केली हा संशोधनाचा विषय आहे. हा मुद्दा उपस्थित करण्यामागचे कारण म्हणजे शिक्षक तसेच पत्रकार असणाऱ्या नानाच्या घरासमोरील रस्त्यावर अर्धा फरलांग पाण्याचा ढोळ सध्या साचला आहे. हे पाणी नेमके कोणाचे आहे? रस्त्यावर येऊन थांबते कसे? यावर या भागातील नागरिक समोर येऊन कोणीही स्पष्ट बोलायला तयार नाही. त्याचे कारण काय अशी चौकशी केली तर समजलेली माहिती अशी की प्रत्येकाने इमारती तर गगनचुंबी बांधल्या, मात्र या भागातील सांडपाणी असो की पावसाचे पाणी वाहण्यासाठी नैसर्गिक मार्ग कोणीही सोडायला तयार नाही. त्यामुळे वरील भागातील पाण्याला खालच्या भागातील लोक वाट द्यायला तयार नाहीत. त्यामुळे वरील भागाचे पाणी पावसाचे असो किंवा सांडपाणी येऊन रस्त्यावर थांबते. यामुळे मुख्य रस्त्यावर तलावाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. हा झाला दोन कॉलनीमधील नागरिकांचा वाद. मात्र तथागत चौक ते लातूर हायवे मार्गे लातूरला तसेच ग्रामीण भागात जाणारे दुचाकी स्वार, चारचाकी वाहनांना पाण्यातून वाट काढत जावे लागत आहे. वरच्या भागातील पाणी खालच्या भागात येऊ नये म्हणून रस्त्याच्या कडेला मुरमाचे ढीग टाकले आहेत. महिला, मुली पाण्यातून जायला भीती वाटते म्हणून वळणाच्या मार्गाचा अवलंब करतात. तसेच दुचाकीवर महिला असतील तर दुचाकीस्वार बाजूच्या मार्गाचा अवलंब करताना अनेक वेळा दुचाकी घसरून अपघात झाले आहेत. तथागत चौकापासून दोन्ही बाजूने विविध कॉलनी स्थापन झाल्या, मात्र रस्त्यावरील पाण्याचा प्रश्न सोडवायचा कुणी असा गंभीर प्रश्न या भागात निर्माण झाला आहे. जोगाईवाडी ग्रामपंचायतची प्रथम जबाबदारी असूनही जोगाईवाडी ग्रामपंचायत याकडे पाहायला तयार नसल्याची तक्रार नागरिक करत आहेत.
तथागत चौक ते पोखरी मार्गे लातूर हायवेपर्यंत जाणारा सिमेंट रस्ता बनवताना या भागात पाण्याचा ढोस साचत असल्याने या ठिकाणी पुलाची निर्मिती होणे अत्यावश्यक होते, तीही झाले नाही. या मागणीसाठी स्थानिक नागरिक स्पष्टपणे बोलायला तयार नाहीत, तर या प्रश्नावर आंदोलन करण्याचा तर विषयच येत नाही, अशीही चर्चा होत आहे. बघूया या रस्त्यावरील साचलेल्या डोहाला वाट मोकळी करून देण्यासाठी या प्रश्नाला कोण न्याय देते की प्रत्येकजण येऊन पाहून निघून जाते, येणारा काळच ठरवेल.